नमस्कार मंडळी, मी परत एकदा साड्यांचा नवीन कलेक्शन आणलेलं आहे. खूप सुंदर साड्या आहेत. बऱ्याच ताईंची कमेंट होती की थोडं कमी कमी रेंजची साडी आण, तर मी कमी रेंजमध्ये पण चांगल्या क्वालिटीच्या अशा साड्या आणलेल्या आहेत आणि खूप सुंदर साड्या आहेत, तर तुम्हाला मी दाखवते. तर आता ही सगळ्यात म्हणजे खूप सुंदर साडी आहे. तुम्ही याची किंमत आहे ना विचारच करू शकत नाही, इतकी सुंदर याची किंमत, याची कमी किंमत आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे. तर ही जी साडी आहे ही टसर सिल्क आहे, खूप सुंदर साडी आहे आणि जी बॉर्डर बघा तुम्ही, इतकी छान साडी आहे ना. हे बघा, आत्ता याची साडी भरपूर मोठी आहे. हा याचा पदर आहे आणि त्याला ना हे बघा गोंडेसुद्धा आहेत, खूप सुंदर असे गोंडे आहेत. आणि ही अशी साडी आहे आणि त्याचा जो ब्लाऊज आहे ना तो असा रेग्युलर ब्लाऊज आहे, म्हणजे जशी साडी आहे तसाच ब्लाऊज असणार. तर हे बघा मी तुम्हाला दाखवते. तर जशी साडी आहे तसाच हा त्याचा ब्लाऊज आहे, तरी पण खोलून दाखवते. इथे आहे नाही. आणि हा जो याचा ब्लाऊज आहे म्हणजे मी पाहिलंच नव्हतं ना, म्हणून मी त्वरित तुम्हाला सांगते. कॉन्ट्रास्टमध्ये याचा ब्लाऊज पीस आहे, बघा किती सुंदर आहे. मी एक साडी तुम्हाला खोलूनच दाखवते. तर ही येल्लोवाली खोलून दाखवते. ही जर पिवळी साडी आहे ती सगळ्यांची फेवरेट असते, तर मी तीच तुम्हाला खोलून दाखवते. तर बघा हा याचा पदर आहे, त्याला छानसे गोंडे आहेत. या साडीला खूप छानशी शाईन आहे. या साडीत अजिबात गरम होणार नाही, कॉटनची आहे आणि टसर सिल्क आहे. ही टिश्यू साडी, एक प्रकारचा टिश्यूच आहे ही, पण अशी शायनी कॉटन अशी आहे. आणि या साड्यांना तुम्ही आत्तापर्यंत पाहिलं असेल, ही साडी ना फक्त प्लेन मिळते, बॉर्डरची साडी मिळत नाही आणि बॉर्डर असली तरी खूप पातळ असते. पण ही आत्ता नवीन आलेली साडी आहे ज्याला अशी मोठीच्या मोठी बॉर्डर बॉर्डर आहे. ही खाली जी बॉर्डर आहे ती इतकी मोठी आहे आणि ही जी वर आहे ना ती इतकी छोटीशी बॉर्डर आहे. तर ही इतकी सुंदर साडी बघा आहे आणि साडी भरपूर मोठी आहे. ही बघा, आणि याला कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज पीस आहे आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, ही साडी इतकी स्वस्त आहे. तर ही साडी फक्त तुम्हाला सहाशे नव्याण्णव या किमतीमध्ये मिळून जाईल. आणि बघा याचा ब्लाऊज पीस बघा किती सुंदर आहे बघा, सहाशे नव्याण्णव या किमतीची ही साडी आहे. हे बघा ब्लाऊज पीस भरपूर मोठा आहे आणि साडीसुद्धा छान मोठी आहे. आता याच्यातले तुम्हाला मी कलर दाखवते, खूप सुंदर आहे. आणि तुम्हाला ना हा पदर कसा बसतो ते सुद्धा दाखवते बघा.
किती अशी साडी अजिबात कडक वगैरे नाही आहे. हे बघा, पटकन तुम्ही त्या साडीचा निऱ्या घालू शकता, पदर लावू शकता पटकन. हे बघा, खूप सुंदर, मला ही साडी खूप आवडली. याच्यामध्ये भरपूर कलर आहेत, सहा कलर आहेत, सहा का सात कलर आहेत, ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा, ही अशी आपली साडी दिसेल, एकदम सुंदर अशी कांजीवरम साडीसारखी साडी आहे, खूप सुंदर आहे. बघा आता याच्यातले कलर दाखवते. हां, आता त्याच्यातले कलर कलर एकापेक्षा एक खूप सुंदर कलर आहेत. तर बघा, एक हा कलर आहे, ग्रे कलर. आता नवरात्रामध्ये सगळ्यांना वेगवेगळ्या कलरच्या साड्या लागतील ना, तर त्याच्यामध्ये हे खूप छान ऑप्शन आहे. बघा, ग्रे कलरची साडी आहे, खूप सुंदर साडी आहे आणि त्याला बॉटल ग्रीन कलरचा बॉर्डर आहे आणि त्याचं कॉम्बिनेशन बघा, ब्लाऊज पीस असाच येणार आहे. इतकी स्वस्तात इतकी सुंदर साडी मिळणार नाही. आता मँगो कलर, मँगो आहे का तो मँगो होता आणि हा केशरी कलर आहे. केशरी आहे का ऑरेंज आहे? ऑरेंज असेल ना, ऑरेंज आहे वाटतं हा. बघा तुम्ही सांगा मला कोणता कलर आहे हा. हा ऑरेंज कलर आहे आणि शायनी आहे बघा, धूपछाव कलर आहे आणि याला ग्रीन, बॉटल ग्रीन कलरची नाही, ग्रीन कलरची याला बॉर्डर आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये सुद्धा त्याचा ब्लाऊज पीस बघा असा आहे, जसं तुम्हाला दाखवलं तसा. ठीक आहे, हा तिसरा कलर झाला आपला. आणि याच्यामध्ये ना पोपटी कलर सुद्धा आहे, तो मी काढून दाखवला होता, पण मी एका ठिकाणी ती ओटी भरली आहे देवीची, त्याच्यामुळे तो मी तुम्हाला ना त्याचा कलर दाखवते. बघा किती सुंदर कलर आहे हा, जवळून दिसतोय का कलर? खूप खूप सुंदर कलर आहे हा. आणि त्याला पिंक बॉर्डर, किती सुंदर बघा पिंक बॉर्डर, खूप छान आहे. आणि पिंकच त्याचा ब्लाऊज असणार आहे आणि ब्लाऊज तर तुम्ही पाहिला किती सुंदर आहे याचा. तर हा झाला आपला चौथा कलर. आणि सगळ्यात सुंदर म्हणजे परवा पूर्वाने साडी नेसली होती ना गणपतीला, तर मला खूप खूप कमेंट आल्या की ताई ही साडी तुझ्याकडे आहे का, सेल म्हणजे विकायसाठी तू आणली आहेस काही? तर ती मी विकण्यासाठीच आणली होती, पण ते जास्त पीस आणले नव्हते. मग एक साडी मी ठेवून घेतली पूर्वासाठी आणि ती कधी आणली आहे, खूप दिवस झाले त्याला. त्याच्या आधी मी गेल्या वर्षी पण ती साडी नेसली होती बघा, मी नेसले, नंतर मग ही पूर्वाला ठेवली. तर आता त्याच्यातलाच हा कलर मी आणला आहे, म्हणजे कमी किमतीमध्ये तुम्हाला तीच साडी नेसल्याचा फील येईल. तर आता ही साडी बघा किती सुंदर आहे, तर त्याचा पिंक ब्लाऊज आणि हा क्रीम कलर एकदम छान असा मस्त दिसतोय ना. तर मी ही घडी खोलून नाही दाखवत तुम्हाला, पण याचा असाच ब्लाऊज पीस आहे. तर ही साडी तुम्हाला सहाशे नव्याण्णव या किमतीमध्ये मिळून जाईल. चला तर मग आत्ता मी माझा जो साड्यांचा बिझनेस मी चालू केला होता आणि तो नंतर मी तुम्हाला दाखवला नाही, कारण की ना मी जास्तीत जास्त म्हणजे खरं तर मी साड्या थोड्याच थोड्याच आणायची, कारण की माझं ना तुम्हाला तर माहिती आहे की माझी मुलं इतकी मोठी नाही आहेत, ते लहान आहेत अजूनपर्यंत आणि त्यांचे शिक्षण चालू आहे आणि परत त्यांचा क्लास असतं, कॉलेज असतं आणि त्याच्यामध्ये ना त्यांच्या मागे खूप व्याप लागायला नको ना, आणि आणखीन बरीच कामं ते करतात. मग त्यांच्यात आणखीन मी काहीतरी आणखीन त्यांना त्रास द्यावा असं मला वाटत नव्हतं, म्हणून मी त्यांना म्हटलं की जाऊ देत, मग करून मी जितकं जमेल तितकंच करेल. तर मग असंच मी करत होते. तर मुलांना जेव्हा जमेल तेव्हा मग मला ते घेऊन जाणार, दगदग होत होती खूप. तर असं नाही आहे की मी साडी सेल करायचं बंद केलं आहे. काय असतं माहिती आहे का, जर का मी तुम्हाला साड्या दाखवल्या ना तर विक्रीपेक्षा जास्त फोन असतात, त्याच्यापेक्षा जास्त फोटो पाठवणं वगैरे असतं, खूप असतं दगदग. तर असं आहे. तर मला आता माझ्या सोबतीला मदतीला आहेत, त्याच्यामुळे मग मी परत एकदा ट्राय करते. चल चला म्हटलं तर परत दाखवूया. तर मी थोडेफार साड्या आणायची, तर मी आता व्हॉट्सअपवर माझे सेल होऊन जातात, म्हणजे स्टेटसवर वगैरे लावलं तर मग त्याच हिशोबाने मग ते स्टेटसवर दिलं ना तर ते ना म्हणजे परवडतं आणि सोपं पण पडतं ना, म्हणून मी ते दाखवत नव्हते. आत्ता दाखवणं आणि मग परत ते पूर्ण खोलून दाखवायचं, परत ते तेवढ्या घड्या घालायच्या, ते पण मुलांच्या मागे खूप व्याप असतं ना, त्याच्यामुळे. तर ठीक आहे, आता मी तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. आत्ता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडला असेल, तू जी इतकी छान साडी नेसली आहे ती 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 कशी आहे, तर ही ब्रासोमध्ये आहे आणि बघा त्याला खूप सुंदर शाईन आहे, सिरोस्कीचं वर्क सुद्धा केलेलं आहे, याला सुंदर अशी बॉर्डर आहे वर आणि ते इकडे सुद्धा आणि इथे सुद्धा दोन्ही सेमच बॉर्डर आहे आणि त्याला इथे सुद्धा एक बॉर्डर आहे, पायपिंग पण आहे. बघा सिरोस्कीची याला वर्क केलेलं आहे, सिरोस्कीचं वर्क केलेलं आहे आणि याला ही अशी पायपिंग सुद्धा आहे बघा. आणि हा राणी कलर आहे आणि या साड्यांमध्ये दुसरा कलर येत नाही, हाच कलर येतो या साड्यांमध्ये. तर आता या साडीची किंमत, आणि एकदम सॉफ्ट साडी आहे, तुम्ही जशी ठेवाल तशी. याचा ब्लाऊज तुम्हाला दाखवते, इतका सुंदर ब्लाऊज आहे ना त्याचा. तर हे बघा, हा याचा ब्लाऊज आहे, खूप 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 सुंदर असा ब्लाऊज आहे आणि ही पूर्ण फॅन्सी साडी आहे. फॅन्सी साड्या मी गेल्या वेळी जेव्हा इतक्या वेळा आणल्या आणि तुम्हाला दाखवल्या त्या तर जरा कॉस्टली होत्या, तर आता मी छान कलरफुल साड्या आणलेल्या आहेत, जशा ताईंची डिमांड होती तशीच. तर कलरफुलसुद्धा आहेत, पार्टीवेअरसुद्धा आहेत आणि त्या तुम्हाला आवडतील आणि कमी रेंजमध्ये सुद्धा आहेत. कमी रेंजमध्ये जरी असल्या तरी क्वालिटी बेस्ट आहे. तर हे बघा, ही आहे वर्क बघा, टिकली वर्क आहे ना, ते खूप जास्त टिकली वर्क नाही, कापड आहे. जर कापड तुम्ही बघून घ्या, कापड इतकं सॉफ्ट आहे, इतकं सुंदर आहे ना खूप. हे बघा, त्याला अजिबात ना सुरकुत्या पडणार नाही असं हे कापड आहे. तर हे आणि त्याला इथे टिकली वर्क आहे असं लांब लांब, आणि फक्त बॉर्डरला, एकाच बॉर्डरला इथे पायपिंगसुद्धा केलेली आहे आणि हे सिरोस्कीचं वर्कसुद्धा केलेलं आहे. तर त्याची एक छोटीशी पायपिंग आहे, त्याच्यामुळे बघा ही साडी किती सुंदर दिसते. जर का आपण हा ब्लाऊज शिवला तर तो किती छान दिसेल. हे बघा, असा हा ब्लाऊज येईल. किंवा तुम्हाला शॉर्ट पण शिवायचं असेल तर तसं शिवा, पण मी ना इतकेच हात शिवते. तर हे बघा, असा हा ब्लाऊज येईल. आणि ही साडी खूप सुंदर साडी आहे. तर आता या साडीची किंमत, या साडीची किंमत फक्त एक हजार पन्नास इतकी आहे. तर तुम्हाला जी कोणती साडी आवडली असेल, आणि ही साडी मी तुम्हाला सांगते डोळे झाकून घ्या, ज्या ताईंना आवडली असेल त्यांनी जेव्हा साडी तुमच्याकडे येईल तेव्हा तुम्ही बघा की. आणि आता मी ना हॅपी कस्टमरचे मी तुम्हाला व्हिडिओ कधीच दाखवले नव्हते, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते. माझे ज्वेलरीचे सुद्धा किती ताईंनी खूप सुंदर सुंदर रिप्लाय दिला आहे आणि साड्यांचं सुद्धा, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. बघा किती सुंदर कापड आहे, मला तर हे खूप आवडलं आहे. तर काय माहिती मी हे कालच साड्या आणल्या आणि त्याचं मी लगेच शिवू शकले नाही, नाही तर मी शिवून टाकला असता हा ब्लाऊज आणि मगच तुम्हाला दाखवलं असतं. तर बघा हे असा हा ब्लाऊज पीस आहे आणि ही साडी आहे. तर खूप सुंदर साडी आहे, तर बिंदास साड्या घ्या. तर ह्या साडीची किंमत फक्त एक हजार पन्नास इतकी आहे. आवडलेली साडी आहे त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि पाठवा, मग तुम्हाला बारकोड पाठवला जाईल, त्याच्यावर पेमेंट करा आणि त्याचासुद्धा स्क्रीनशॉट काढून पाठवा, तर तुम्हाला तुमची साडी सात दिवसामध्ये येऊन जाईल. तर लवकरात लवकर पाठवा आणि घ्या मग या दिवाळीमध्ये ही सुंदर साडी. नवरात्रामध्ये सुद्धा खूप छान आहे आणि मग नवरात्रासाठी मी ही साडी आणली बघा, कमी किमतीत सुंदर साडी. आणि ही सुद्धा तुम्हाला दिवाळीसाठी सुद्धा होईल आणि कोणत्याही कार्यक्रमासाठी होईल. नवरात्रामध्ये सुद्धा ही खूप सुंदर साडी आहे. तर ही मला सुद्धा साडी खूपच आवडली आहे. तर ठीक आहे, तुम्हाला हे साड्या कशा वाटल्या ते सुद्धा कमेंट करून सांगा. चला तर मग बाय. आणखीन साड्या आहेत पण आता कसं ना मला ही व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओमध्ये मी करेल, कारण सगळ्या साड्या एकत्र दाखवणं मला शक्य नाही आहे म्हणून. चला तर मग बाय, परत भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.